नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, हे जे सरकार आहे, हे सरकार शेतकऱ्यांविरोधी सरकार आहे. आता जे आपले शेतकऱ्यांचे जे काही यील्ड बेसचा पीक विमा होता, काही शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन दाखवत होतं, काही शेतकऱ्यांना झिरो दाखवत होतं आणि असं वाटत होतं की हे झिरोचं कॅल्क्युलेशन होऊन शेतकऱ्यांना तिथं काहीतरी अमाऊंट दाखवतील आणि ती अमाऊंट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळेल. पण आता यील्ड बेसचा जो काही अर्थ आहे, यील्ड बेस म्हणजे जे काही बीड पॅटर्ननुसार 80 ते 110 टक्क्याच्या वर, आता 110 टक्क्याच्या वर जर नुकसान झालं तर यील्ड बेसचा जो काही पीक विमा असतो, म्हणजे पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर जो काही पीक विमा असतो तो 110 टक्क्याच्या वर जर गेला तर त्यासाठी राज्य शासन पीक विमा कंपन्यांना हिस्सा देत असतं. आता राज्य शासनाने याच्यामध्ये सपशेल हात वर केलेले दिसत आहे आणि म्हणूनच तुमच्या इथे यील्ड बेसचा जो काही पीक विमा आहे तो झिरो दाखवण्यात येत आहे. याच्यामध्ये काय मित्रांनो, राज्य शासन जे काही यील्ड बेसचा जर कंपन्यांनी सांगितलं की ठीक आहे, या या भागामध्ये या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी असो किंवा नुकसान असो, खूप काही गारपीट किंवा अवकाळी पाऊस याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे आणि हे नुकसान 110 टक्क्याच्या वर गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आमच्या जे काही टर्म्स कंडिशन, जे काही कॉन्ट्रॅक्ट असतो त्या कॉन्ट्रॅक्टच्या आधारे 110 टक्क्याच्या वर जर नुकसान झालं असेल तर त्याच्या भरपाईसाठी राज्य शासन आपला हिस्सा देत असतो. आता राज्य शासनाने काय केलं आहे, राज्य शासनाने फक्त आत्तापर्यंत अग्रिमसाठीचे पैसे जे काही 3 ते 4 3 जिल्हे होते त्यांच्यामध्ये दिलेत. त्याच्यानंतर दुसरा हप्ता राज्य शासनाने दिला आहे. पण हा जर पीक कापणीच्या प्रयोगाच्या आधारावर म्हणजे यील्ड बेस आणि हा जो काही यील्ड बेसचा पीक विमा जर राज्य शासनाला द्यायचा असेल तर याच्यासाठी करोडो रुपये राज्य शासनाला शेतकऱ्यांसाठी काढावे लागतील. या दरिद्री सरकारकडे, या अक्षरशः 0 रुपये असलेल्या सरकारकडे, आपल्याला घाण शब्द नाही बोलायचे, एकदम शून्य असलेल्या दरिद्री, एकदम खराब शासनाकडे रुपयासुद्धा नाही आहे. यांच्याकडे लाडक्या बहीण योजनेला देण्यासाठी पैसे हे मागच्या महिन्यात दुसऱ्या डिपार्टमेंटचे, या महिन्यात आदिवासी डिपार्टमेंटचे पैसे हे लाडक्या बहिणी योजनेसाठी वळवताना आपल्याला दिसत आहे. आणि त्याच्यामध्ये यांना जी काही यांचं लाडक्या बहिणीवर हे निवडून आले होते त्या योजनेला हे पैसे पुरवत आहे. पण शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्याला जगण्यासाठी जगवण्यासाठी यांच्याकडे पैसा नाही आणि म्हणून यांनी सपशेल वर हात केले आणि म्हणूनच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे यील्ड बेस झिरो दाखवत आहे मित्रांनो. आणि म्हणून तो जो काही पीक विमा आहे तो शेतकऱ्यांना आता मिळणार नाही. पण जर याच्यामध्ये काही जिल्ह्यांना जर त्यांनी पात्र केलं तर जे काही यील्ड बेसचा पीक विमा आहे तो तर जवळपास तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत हे लांबून ठेवतील. पण आत्ताच्या कंडिशनला असं दिसतंय की यांनी सर्व शेतकऱ्यांना जे काही यील्ड बेस दाखवत होतो, कारण की बहुतेक शेतकरी आपण कुठलाही व्हिडिओ बनवला तरी त्याच्यामध्ये ते सांगताय की यील्ड बेस झिरो होतो, यील्ड बेस झिरो होतो, आता गायब झालं. तर त्याला कारण हे या दरिद्रींकडे 1 रुपया नाही आहे, यांच्या गाड्यांच्या ताफ्यांसाठी या मुख्यमंत्री ज्यावेळेस पुण्यात येतात त्यावेळेस त्यांच्या गाड्यांच्या मागे जवळपास 20 ते 25 गाड्यांची रांग असते. एवढा खर्च शेतकऱ्यांच्या पैशांवर, गरीब जनतेच्या पैशांवर हे एवढा खर्च करत असता. हा खर्च हे आपल्या पैशातनं काढता आणि शेतकऱ्यांना जगवण्यासाठी यांच्याकडे पैसा नाही आहे. चूक आपली आहे का EVMची, हे तर आता पुढच्या इलेक्शनमध्येच कळणार आहे. पण तुर्तास हे जे गायब झालेलं आपलं यील्ड बेस आहे, हे यील्ड बेसचं कारण हेच आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा. नवीन अपडेट आला तर तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. धन्यवाद.